corridorला विरोध केलाय आणि आम्ही भाजपला मतदान करून चूक केली म्हणून आत्मक्लेश आंदोलन केलं.
नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की corridorच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. खरं म्हणजे corridor हा शब्द कशातनं आला हे कोणालाच माहीत नाही, पण कुणीतरी IAS officer corridor म्हटलं की ते corridor सुरू झालं. त्यांची एकच अपेक्षा आहे की राज्याच्या प्रमुखांची की pandharpur हे मुख्य तीर्थक्षेत्र आहे आणि आपण सगळेच बघतो की कोविडनंतर प्रचंड गर्दी आपल्याकडं वाढली आहे. त्याचं सुव्यवस्थित नियोजन आपल्या शहराचं असावं अशा पद्धतीची एक गरज लक्षात घेऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काही निर्णय घेतले होते. त्या संबंधात ज्या 3 एजन्सीजना त्या ठिकाणी समोर बोलवून त्यांचं प्रेझेंटेशन घेतलं. अजून कुठलाही निर्णय नाही आहे. मी मंदिर परिसरातले काही प्रमुख लोक, माजी नगरसेवक आणि काही महाराज मंडळी यांची देवेंद्रजीबरोबर चर्चा पण घडवून आणली होती. आणि त्यावेळेस देवेंद्रजींनी सांगितलं होतं आमच्या इथं आल्यावर जेवायला की कुणालाही म्हणजे विस्थापित न करता प्रत्येकाचं योग्य पद्धतीनं नियोजन करूनच या ठिकाणची सगळी काय अशी विकास कामं राबवली जातील. त्या पद्धतीनं त्यांनी प्रेझेंटेशन त्या एजन्सीजनी मुख्यमंत्री आणि DCM साहेबांसमोर केलं आहे. पण त्यामध्ये आम्ही आमदार साहेब किंवा खासदार साहेब आम्ही कोणी त्याच्यामध्ये त्यात नव्हतो. त्यामुळे तिथं निश्चितपणे काय घडलं आहे हे आम्हा कुणालाच ज्ञात नाही आहे. त्यामुळं आज त्याच्याबद्दल आपण काहीतरी बोलणं हे चुकीचं होईल. पण एक सांगतो की आम्ही लोकांबरोबर आहोत. लोकांना त्रास होईल अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय सरकार दरबारी होणार नाही ह्याची आम्ही दक्षता घेतोय.
तुम्ही असं म्हणताय, आवताडे साहेब म्हणतात की corridor होणार आहे, मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीने सांगतोय.
तुम्ही आमदार साहेब नाही, corridor हा शब्द तुम्हाला म्हणलं ना, डेव्हलपमेंट आहे. आता DP road आहेत pandharpur मंदिर परिसरातले, ते कधी ना कधीतरी होणारच आहेत. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्रदक्षिणा मार्ग केवढा होता, तो किती मोठा झाला, तशी ही रस्ते होणारच आहेत. मग ते रस्ते DP road आहेत ती मोठे झाले म्हणजे आपोआपच corridor होणार आहेत. पण त्या ठिकाणी काही दुकानं जातील, काही दुकानदार विस्थापित होतील, त्यांची पण आपण सोय करावी. एखादी कामाची गरज म्हणून जर एखादी प्रॉपर्टी ताब्यात घेतल्या तर त्याला योग्य मूल्यांकन देऊन त्याचं समाधान केलं जावं. अशा पद्धतीची माझी आवताडे साहेबाची सगळ्याचीच भूमिका आहे आमची. आम्ही कोणीही इथल्या स्थानिक लोकांना उघड्यावर टाका आणि इथला विकास करा अशा पद्धतीची भूमिका घेणार नाही. आम्ही शासनाला सांगितलं की pandharpur शहरामध्ये मोठं करण्यापेक्षा नदीच्या पलीकडं आपल्याला कशा पद्धतीनं ही विकास कामं करता येतील, त्याच्याकरता चंद्रभागा नदीच्या तीरावरती 2-3 ब्रिज जरी उभा केले अशा पद्धतीनं काही करता येत आहे का, अशा सूचना आम्ही करतोय. आणि राज्याच्या प्रमुखांनी सगळ्यांना सांगितले की तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आपण याचं नियोजन करावं. आत्तासुद्धा बांधकाम मंत्री आले होते, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 18 सालापासून मी प्रयत्न करतो की रिंग रोड झाला पाहिजे. आतासुद्धा मी त्यांच्याकडं मागणी केली की आजनसोंड मुंडेवाडी हा जर ब्रिज झाला तर भविष्यकाळामध्ये 7ही आपले जे नॅशनल हायवे आहेत ते जोडण्यासंबंधीचं नियोजन मी गेले सातत्यानं गेली 4 वर्ष प्रयत्न करतो आहे. वाखरी ते pandharpur हा रस्ता तुम्हाला माहीत आहे, तो आपण काम चालू झालं तिथं कोणालाही आपण त्रास होईल अशा पद्धतीनं काम नाही. pandharpur शहरातले DP road आहेत त्याचंही आता टेंडर फायनल झालेले आहेत. पंढरपूरकरता नवीन पाण्याची योजना, पंढरपूरकरता अजून एक 100-125 कोटी रुपये उर्वरित भागातल्या ड्रेनेज जे चंद्रभागेत पाणी जातं त्याच्याकरता, अशी अनेक स्तरावरती कामाचं नियोजन आहे. पण त्या ठिकाणी एकच विषय आहे की शहराचं आपल्याला आणि माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की भविष्यकाळामध्ये आपण निश्चितपणे त्रुटी असतील त्या दाखवा, परंतु आपलं गावसुद्धा ह्या इतर देशाच्या प्रमुख तीर्थक्षेत्राच्या बरोबरीनं गेलं पाहिजे. त्या पद्धतीनं जे काय निर्णय होतील त्याला आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आपण सगळ्याला समजून घेऊन ह्या डेव्हलपमेंट करायचा निर्णय घेतलेला आहे.
मंदिराजवळचे.